बातमी ठाण्यातून. ठाण्यामध्ये डायघर कचरा प्रकल्पामध्ये आग लागलेली आहे. धुरामुळे परिसरात नागरिक हैराण झालेत. ठाकरे गटानं आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. तर ठाण्यामध्ये डायघर कचरा प्रकल्पाला आग लागलेली आहे आणि या ठिकाणी अशा आगी कायम लागत असतात, त्यामुळे इथल्या स्थानिक नागरिकांना कायमच याचा त्रास होत असतो. यावर आता ठाकरे गटानं आंदोलन करण्याचा इशारा दिलाय.
ठाणे महानगरपालिकेचे फायर ब्रिगेडवाले त्यांनी सुद्धा 3 दिवसाचे अथक प्रयत्न केले, पण त्यांनाही अपयश आले, त्यांनी हात टेकले आहेत आणि संबंधित प्रकल्पाला आग लागून आज तिसरा दिवस झाला. याच्यात नाही लोकप्रतिनिधी, नाही आमदार, नाही खासदार, ना ठाणे महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी यांनी एकही अधिकारी इथे फिरकला नाही आणि तोंड सुद्धा दाखवलं नाही.
दिवा असेल, भंडारली असेल, डायघर असेल, इथले तिन्ही जे डम्पिंग ग्राउंड आहेत हे वारंवार ठाणे महानगरपालिकेच्या भोंगळ कारभारामुळे या तिन्ही डम्पिंग ग्राउंडवरती वारंवार आग लागण्याचे प्रकार घडत आहेत. याच्यामुळे लोक आपल्या आरोग्याच्या बाबतीत त्रस्त झालेले आहेत. तर याच्यासाठी शिवसेना एक तीव्र आंदोलन उभारेल.
कचरा डेपोवर जाऊन आलो, तिथे आग लागलेली आहे. मी ठाणे महानगरपालिकेच्या अग्निशामक दल असेल, तिथले आरोग्याचे अधिकारी असतील, त्यांच्याशी चर्चा केली की बाबा ही ताबडतोब आग विझली पाहिजे, जेणेकरून तिथल्या आजूबाजूला असलेल्या नागरिकांना, गावाला कुठल्या प्रकारचा धुराचा आणि वासाचा त्रास होईल नाही, अशी तुम्ही कठोर ताबडतोब कारवाई करा.